Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वर्गीय सौरभ चौरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर व नेत्रदान शिबिराचे आयोजन. स्वर्गीय सौरभ चौरे सामाजिक उपक्रमातून अजरामर होतील- गजेंद्र राशीनकर. मरावे परी कीर्ती रूपी उरावे या उक्तीप्रमाणे स्वर्गीय सौरभ चौरे यांनी जीवन जगले आहे. आजही स्वर्गीय चौरे यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सामाजिक उपक्रम हाती घेत आहेत. ही कौतुकास्पद बाब आहे. या शिबिराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य घडत आहे. तसेच स्वर्गीय सौरभ चौरे आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांच्याविषयीचे प्रेम मित्रांनी सामाजिक उपक्रमातून व्यक्त केले आहे. त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला आहे. स्वर्गीय सौरभ चौरे सामाजिक उपक्रमातून अजरामर होतील. स्वर्गवासी सौरभ चौरे यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरण निमित्त मोफत मोतीबिंदू नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन स्वर्गीय सौरभ चौरे प्रतिष्ठान व मायाभाई फ्रेंड सर्कल तसेच नमो बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी मनसेचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, गणेश शिंदे, बाळासाहेब भुजबळ, सागर मुर्तडकर, जालिंदर बोरुडे, संतोष नवसुपे, PI Shirish Begade, doctor Sanjay Waikar, doctor Abhijit Borude, doctor Santosh Salve, doctor Vilas Madhikar, Gajendra Sonawane आदी उपस्थित होते. जनकल्याण रक्तपेढी व अष्टविनायक ब्लड बँकेने रक्तसंकलनाचे कार्य केले. या रक्तदान शिबिरात 100 युवकांनी रक्तदान केले, तर 125 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी अभिजित भगत, किरण रोकडे, सनी भुजबळ, ओंकार शिंदे, अवी जायभाये, नितीन जायभाये, शुभम धुमाळ, यश पवार, संकेत पाळंदे, अमोल गोरे, किरण जरे, सूरज फुलारे, सूरज गायकवाड, अभि साखरे, समर्थ ढेरेकर, जयंत वाघमारे, आर्यन कस्तुरी, गणेश भुजबळ, बबलू खराडे, प्रतीक नरवडे, सिद्धांत कांबळे, ओंकार भोसले, शुभम सुडके आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अझर सय्यद.
स्वर्गवासी श्री सौरभजी चौरे यांच्या या ठिकाणी तृतीय पुण्यदिनानिमित्त या ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणारं सर्वच मित्रमंडळ असेल, त्यामध्ये हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये मोफत मोतीबिंदू तसेच नेत्र तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिर या दोन शिबिरांचं भव्य असं आयोजन या ठिकाणी या प्रतिष्ठानने केलेलं आहे. सौरभवर प्रेम करणारे सर्वच मित्रमंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. जीवनामध्ये काय नाही, परंतु आपण गेल्यानंतर बी मारावे परी कीर्ती रूपे उरावे अशा पद्धतीने सौरभच्या गेल्यानंतर देखील संपूर्ण मित्रमंडळ अशा पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. खरोखर मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेला असं प्रथम व्यक्तिमत्व आहे की ज्याच्या जाण्यानं संपूर्ण नगर शहर हळहळ होतं.
सर्व मित्रमंडळ, गणेशजी शिंदे, सर्वच मित्रमंडळ या ठिकाणी प्रामुख्याने पार पाडत आहे. या ठिकाणी आत्ताच गजेंद्र भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी आमची कुठं गरज वाटेल त्या ठिकाणी निश्चित आम्हाला आवाज द्या. आम्ही काही नाही तरी खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू. आणि या ठिकाणी सागर भाऊ, आम्ही सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी सौरभला आम्ही विनम्र असं अभिवादन करू.
स्वर्गीय सौरभ चौरे यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणार्थ आयोजित केलेला रक्तदान शिबिर तसेच मोफत मोतीबिंदू शिबिर व रक्तदान शिबिर हे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेले होतं. त्याला नागरिकांनी तसेच प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सौरभ चौरे यांना शांती लाभो, तसेच पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम त्यांच्या हातून घडो. सौरभ चौरे हे जरी आपल्यातून गेलेले असले तरी ते कीर्तिरूपी नावारूपी आपल्यात आजही ते वावर करतायत. त्यांच्या स्मरणार्थ जे प्रतिष्ठान दरवर्षी कार्यक्रम घेतं ते कौतुकास्पद कार्यक्रम आहेत. तसेच इथून पुढं माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने प्रतिष्ठानला जी काही मदत लागेल ते आम्ही 100% करू, असं मी या ठिकाणी शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024 आज आमचे युवा मित्र कैलासवासी सौरभ चौरे यांच्या तृतीय वर्ष श्राद्ध दिनानिमित्त कैलासवासी सौरभ चौरे युवा प्रतिष्ठान व मायाबाई फ्रेंड सर्कल यांच्या मार्फत भव्य असे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहे. आमचं हे जे प्रतिष्ठान आहे हे गेले कित्येक वर्ष सौरभ भाऊंच्या नावाने विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. दरवर्षी त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा त्याच्या वर्ष श्राद्ध दिनानिमित्त आम्ही विविध असे सामाजिक उपक्रम करत असतो. यावर्षी देखील तसेच औचित्य साधून आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केले व परिसरातील नागरिक तसेच शहरातील विविध नागरिकांनी या आमच्या उपक्रमाला असा चांगला प्रतिसाद दिला व मी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने कैलासवासी सौरभ चौरे युवा प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे तसेच मित्रमंडळींचे तसेच या उपक्रमाला साथ देणाऱ्या सर्व मीडिया पत्रकार व तसेच सर्व लोकांचे या ठिकाणी मी धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या या उपक्रमाला साथ दिली व इथून पुढे अशाच विविध सामाजिक उपक्रमातून आम्ही आमच्या मित्राची आठवणींना उजाळा देत राहू. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.